69वा धम्मचक्र प्रवर्तन दिन साजरा. संपूर्ण भारतातील धम्म अनुयायी हे मोठ्या संख्येने दीक्षाभूमी येथे येत असतात. या वेळी दीक्षाभूमी येथील आंबेडकरी समाज एकवटलेला पाहायला मिळतो. धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या दिवशी माथा टेकण्यासाठी अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होतात. महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे पक्षप्रमुख, राष्ट्रीय अध्यक्ष संजयभैय्या सोनवणे व त्यांच्या पत्नी विद्याताई सोनवणे, मुलगी पायल यांनी पवित्र दीक्षाभूमीस भेट देत महामानवास अभिवादन केले. संजयभैय्या सोनवणे म्हणाले की, दीक्षाभूमी येथे आल्यानंतर एक नवीन ऊर्जा मिळते. या चळवळीमध्ये काम करण्याची ताकद या ठिकाणी आल्यानंतर मिळत असते. संजयभैय्या सोनवणे यावेळी म्हणाले. बघूया आमच्या चॅनलवर दिलेली त्यांची प्रतिक्रिया.
आज धम्मचक्र परिवर्तन दिन हा 69वा या ठिकाणी आज साजरा होतोय आणि त्या निमित्ताने या भारत देशामधून मोठ्या संख्येनं हा आंबेडकरी अनुयायी समाज या ठिकाणी मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित झालेला आज आपल्याला बघायला मिळतो. या ठिकाणी आल्यानंतर जे एक नवीन ऊर्जा हे आम्हाला नेहमी मिळत असते आणि हीच ऊर्जा घेऊन आम्ही यानंतर या चळवळीमध्ये काम करण्याची ताकद या ठिकाणी आल्यानंतर मिळत असते आपल्याला. म्हणूनच या ठिकाणी या मोठ्या संख्येनं हे सगळे आंबेडकरी अनुयायी या ठिकाणी या आज धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या दिवशी या ठिकाणी माथा टेकण्यासाठी हे मोठ्या संख्येनं लहान मुलांपासून ते वयोवृद्ध लोकांपर्यंत या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. आणि म्हणून पुन्हा एकदा मी या धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या सर्व भारतवासियांना महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं या ठिकाणी सर्वांना शुभेच्छा देऊन मी थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.